उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत हे ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी स्वतःच्या पक्षाचं नुकसान करतात असा आरोप आतापर्यंत केला जात होता. मात्र हा आरोप बऱ्यापैकी खरा होताना दिसून येतो आहे. संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांचे खास आहेत. उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्याआधी संजय राऊत यांची परमिशन लागते असं बोललं जातं. मात्र संजय राऊत सहजासहजी सामान्य कार्यकर्त्याला तर सोडा, पण आमदार व खासदारांना सुद्धा उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचू देत नाही आणि म्हणून शिवसेनेचे आमदार, खासदार व अन्य नेते उद्धव ठाकरे व संजय राऊतांवर नाराज असतात. याच नाराजीतून पुढे शिवसेनेत बंडखोरी होते व अख्खा पक्ष उद्धव ठाकरे यांच्या हातातून निघून एकनाथ शिंदे यांच्याकडे जातो. मात्र तरीही उद्धव ठाकरे यांना जाग येत नाही व संजय राऊत यांचा मुजोरपणा सुरू राहतो. सध्याच्या घडीला वेळ अशी आहे की उद्धव ठाकरे गट स्वतः उद्धव ठाकरे चालवतात की संजय राऊत, हा मोठा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला व उद्धव ठाकरे समर्थकांना पडलेला आहे. संजय राऊत रोज सकाळी टीव्हीवर येऊन विरोधकांवर टीका करतात, सहकाऱ्यांना खरी खोटी सुनावतात व देशातील लोकशाही संस्थांना शिवीगाळ करतात. सौ दाऊद एक राऊत अशा घोषणा करून मनोरंजन होत असलं तरी याचे दूरगामी परिणाम उद्धव ठाकरे गटाला भोगावे लागणार आहेत. संजय राऊत यांचा तोंडाळपणा त्यांच्या सहकाऱ्यांना आवडत नाही. संजय राऊत उठसूट काहीही बोलतात, बोलताना संजय राऊत तारतम्य बाळगत नाही. संजय राऊत यांनी थोडं सांभाळून बोलावं असे सल्ले उद्धव ठाकरेंच्या सहकाऱ्यांनी संजय राऊत यांना दिले आहेत. संजय राऊतांच्या मूर्खपणाच्या विधानांमुळे आधी भाजप, मग एकनाथ शिंदे आणि आता काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरे गटापासून दूर व्हायला लागलेला आहे. या संजय राऊत यांच्या विधानांमुळे महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा समावेश होऊ शकला नाही. प्रकाश आंबेडकरांनी तर संजय राऊत यांनी आपल्या पाठीत खंजीर खुपसला आहे असं जाहीरपणे सांगितलं होतं. सांगली व मुंबईतील काही लोकसभा जागांवरून काँग्रेस व उद्धव ठाकरे गटांमध्ये वाद सुरू असताना संजय राऊत यांनी काँग्रेस पक्षाचा चांगलाच उद्धार केला होता. त्यामुळे काँग्रेस पक्षातील नेत्यांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं होतं. परिणामी सांगली लोकसभा मतदारसंघात बंडखोरी झाली. सांगलीमध्ये झालेली थेट बंडखोरी वगळता काँग्रेस पक्ष अनेक लोकसभा मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवारांविरोधात काम करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचा सर्वात मोठा फटका उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना बसू शकतो आणि याचं एकमेव कारण आहे संजय राऊत. संजय राऊत टीव्हीवर दिसले की लोक चॅनल बदलतात असं बोललं जातं. मात्र आता त्यांचेच सहकारी संजय राऊत यांना दुर्लक्षित करत असल्यानं राऊतांना कोणी सिरियसली घेत नाही असं अधोरेखित होत आहे. या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं? संजय राऊत यांच्यामुळे महाविकास आघाडीचं नुकसान होत आहे का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.